आजपासून बंद, यापुढे हात लावणार नाही, एक तारखेपासून नियमित व्यायाम करणार, यावर्षी वजन कमी करणारच, आजपासून अभ्यासाला सुरुवात करेन, सोशल मीडियाचा आता कमी वापर करणार, यापुढे कोणालाही शब्द देणार नाही, यानंतर कोणत्याच लफड्यात पडणार नाही, असे एक ना एक संकल्प मावळत्या वर्षाच्या रात्री केले जातात. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि मी तुम्हाला विचारते, तुम्हीही त्यातले आहात काय? मावळते वर्ष आणि येणारे नवे वर्ष हे संकल्पांच्या घोषणांनी तुडुंब भरलेले असते. आपणही कधीतरी एखादा संकल्प केला असेलच ना? हे संकल्प करणारे युवा पिढी त्याचप्रमाणे अन्य मंडळीही असतात. मात्र केलेले संकल्प, निर्धार आणि घोषणा या अनेकांच्या त्याच रात्रीत हवेत विरून जातात. काहींच्या दोन चार दिवसात तर काही मंडळी आठवडाभरात आपणच केलेला संकल्प पद्धतशीरपणे विसरतात. अगदी शंभरात एखाद दुसरा मावळत्या वर्षात केलेला संकल्प तडीस नेत असतो. त्यामुळेच दर्शक हो, मी तुम्हाला सुरुवातीलाच विचारलं, तुम्हीही त्यातले आहात काय? त्यातले म्हणजे संकल्प करणारे परंतु तो तडीस न नेणारे. समुपदेशक, प्रेरणा देणारे, इन्फ्लुएन्सर्स, मानसशास्त्रज्ञ आदी मंडळी नेहमीच सांगतात, केलेला संकल्प सहजासहजी पूर्ण होत नाही, त्यामुळे आधी करा, त्यानंतरच त्याची वाच्यता करा. मात्र आपल्याकडे क्वचितच असे होत असते. एकतीस डिसेंबरच्या रात्री निरोप देताना पेगवर पेग रिचवणारे अनेक तळीराम घोषणा करतात, एक तारखेपासून बंद म्हणजे बंद. मात्र हा बंद झिंग उतरताच पुन्हा मद्याच्या पेल्यात कधी बुडतो त्या मद्यपीला देखील कळत नाही. आणखी एक उदाहरण, तो किंवा ती वजन कमी करण्याचे रेझोल्युशन करते, मात्र तेही मोजकेच दिवस राहते. ज्यावेळी आपल्या किंवा शेजारच्या ताटात काहीतरी चमचमीत पदार्थ येताच खमंग स्वादासोबत वजन कमी करण्याची घोषणा देखील पोटात गुडूप होते. अशा प्रकारच्या सवंग घोषणा आणि संकल्प करणारे आपल्याला या दोन दिवसात पावलोपावली दिसून येतील. या सर्व संकल्प शूरवीर आणि वीरांगना यांना माझे एकच सांगणे आहे, संकल्प करा मात्र तो नक्कीच तडीस न्या. आपण केलेल्या संकल्पाला Sagar डिजिटलच्या मनःपूर्वक शुभेच्छा आणि नववर्षाभिनंदन.